नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आज आपल्या सगळ्यांच्या एका आवडत्या अन्नाविषयी मी बोलणार आहे. तुम्हाला समोर दिसतंय स्क्रीनवर आणि याला आपण म्हणतो साबुदाणा. उपवासासाठी एक आपला सगळ्यांचा आवडता पदार्थ. बऱ्याचदा तर लहानपणी आम्ही उपवास याच्यासाठी करायचो की आम्हाला साबुदाणा मिळावा याच्यासाठी उपवास. आणि उपवासाचं जे सगळ्या गोष्टी फिरतात म्हणजे साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची खीर, साबुदाणे वडे. पुण्यामध्ये तर असं एक हॉटेल आहे की जिथे साबुदाण्याचे आणि असे वेगवेगळ्या उपवासाची भरगच्च डिश मिळते. तर हा साबुदाणा आपण खावा की खाऊ नये, काय आहे म्हणजे हा राईट ऑर रॉंग, चुकीचं अन्न आहे हे तुम्हाला समजून सांगण्याआधी साबुदाण्यामध्ये काय असतं आणि साबुदाणा काय असतो हे समजून घ्या. साबुदाणा मुळात एक टॅपोइका नावाचं एक झाड असतं, टॅपोइका, त्याचं जे मूळ असतं, त्याचे मुळं जी असतात त्याचे त्याचे बारीक बारीक एक असे ते जे बॉल्स असतात ते केले जातात आणि कारखान्यामध्ये त्याला वाळवलं जातं आणि त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. तर याच्यामध्ये कॅलरीज म्हणजे उष्मांक खूप जास्त आहे, पाचशे चौवेचाळीस, फाईव्ह फॉर्टी फोर कॅलरीज म्हणजे खूप जास्त झाले. म्हणून आपल्याला फ्रेश वाटतं साबुदाणा, म्हणून उपवासात साबुदाणा खातात. कार्बोहायड्रेट्स म्हणजे कार्बोदके आपण ज्याला म्हणतो एकशे पस्तीस ग्राम खूप जास्त आहेत. फायबर म्हणजे जे चोथा ज्याला आपण म्हणतो पोटातून मुवमेंट होण्यासाठी, हे अगदीच नगण्य आहे, काहीच नाही. प्रोटीन तर नाहीच आहे, फॅटही नाही आहे. तर मग ह्या सगळ्या कंटेंटचा म्हणजे काय तुम्हाला सांगण्याचं कारण आहे, सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या की या सगळ्या कंटेंटमुळे ना हे याला आम्ही रिफाईंड कार्बोहायड्रेट म्हणतो. रिफाईंड म्हणजे प्रक्रिया केलेले कार्बोदके. तर हे प्रकृतीसाठी, तब्येतीसाठी आणि त्यातल्या त्या डायबिटीससाठी सगळ्यात घातक असतात. डायबिटीसच्या लोकांसाठी साबुदाणा विषच आहे असं तुम्ही विष पिताय तुम्ही असं तुम्ही समजून घ्या. काय होतं रिफाईंड कार्बोहायड्रेट्सनी, का खाऊ नये ते? एक लक्षात घ्या की यांनी काय होतं की तुमची ही साखर जी आहे ती अचानक वर जाते, पटकन स्पाईक येतो आणि मग ती लवकर खाली येत नाही, कारण हे कार्बोदकं जे असतात ते पचण्यासाठी इन्सुलिन लागतं आणि हे इन्सुलिन डायबिटीसच्या लोकांमध्ये ते तयार होत असलं तरी त्याला एक रेझिस्टन्स असतो. म्हणून डायबिटीस असो किंवा नसो, जर तुम्ही साबुदाणा जास्त प्रमाणात खात असाल किंवा अगदी उपवासालाही तो टाळा. त्याचं दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगतो की फायबर नसल्यामुळे ना हे आतड्यांना चिटकतं, पुढे सरकत नाही आणि त्याच्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास जो आहे तो होतो, पचनाच्या समस्या निर्माण होतात. तर पोटाचा त्रास ज्यांना आहे त्यांनी तर साबुदाण्याकडे बघूही नाही. अजून एक याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे की तुम्ही उपवास करत असताना जर साबुदाणा खात असाल तर शरीराला उपवासाचे जे फायदे आहेत ते काहीच मिळत नाहीत. तुम्ही जर पूर्ण म्हणजे काहीही खाल्लं नाही तर तुमचं फॅट बर्न होणं किंवा हे आहे जे वजन वाढण्यासाठी साबुदाणा हा वर्स्ट आहे, कारण कॅलरीज खूप जास्त आहेत. तुम्ही कॅलरीज घेतले की मग ते कॅलरीज तुम्ही किती व्यायाम करा, काही करा, ते बर्न करणं खूप अवघड असतं. म्हणून माझं रेकमेंडेशन एक डॉक्टर म्हणून साबुदाण्यासाठी नो नाही असं आहे. साबुदाणा खिचडी किंवा कधी कुठली डिश समोर आली तर ज्या देवासाठी उपवास करताय त्याचं नाव घ्या आणि त्या साबुदाण्याला नाही म्हणा, तुमची तब्येत नक्कीच चांगली राहील. धन्यवाद.